नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. पण एकदम साधी सोपी, आजारी माणसाने खावी किंवा लहान मुलाने खावी अशी खिचडी बनवणार आहोत, मूग डाळ आणि तांदळाची. त्याच्यासाठी इथे मोठी एक वाटीला थोडी कमी तांदूळ घेतलेली आहे आणि छोटी एक वाटीला थोडी कमी अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. हे तांदूळ आणि डाळ आहे ते आपल्याला स्वच्छ अशी दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. हे तांदूळ मी तीन वेळा चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपण खिचडीला फोडणी देणार आहोत. आपण कुकरमध्ये खिचडी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि छोटा एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित असं आपल्याला फुलू द्यायचं आहे. आणि पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घालायच्या. त्या मुगाच्या डाळीच्या खिचडीला ना लसूण घालायची, खूप छान टेस्ट येते. पाव चमचा हिंग. लसूण चांगली गोल्डन ब्राऊन झाली ना की त्याच्यामध्ये आपले हे तांदूळ घालायचे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि तांदूळ आपल्याला चांगले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तुम्हाला सुटसुटीत व्हायला पाहिजे असेल ना तर तांदूळ ते पहिले धुवून ठेवायचे नाहीये. जेव्हा खिचडी बनवायची ना तेव्हाच तांदूळ धुवायचे. आणि एकदम मऊ लुसलुशीत व्हायला पाहिजे असेल तर तांदूळ तुम्ही एक अर्धा तास तरी भिजसे घालायचे, म्हणजे खिचडी आहे ते एकदम मऊ लुसलुशीत अशी होते. आणि आता सुक्या तांदळाची जरी तुम्हाला मऊ घाला खिचडी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं.
ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण पाच वाट्या पाणी घालायचं आहे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि ह्या खिचडीला थोडीशी आपल्याला एक अशी उकळी येऊन द्यायची आहे. अशी आपण उकळी येऊन दिली ना की मीठ आहे ते सर्व तांदळाला व्यवस्थित लागतं. नाही तर आपण लगेचच असं कुकरचं झाकण लावलं ना की मग मीठ एकीकडे राहते राहतं एकीकडे पचपचीत लागते. त्याच्यासाठी असं थोडीशी आपल्याला उबाळ उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला अशी उकळी आली की थोडा एकदा असं पलिता मारायचा, कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि याला तीन शिट्या करून घ्यायच्या. इथे मी कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कशी मऊ लुसलुशीत आपली खिचडी तयार झाली आहे ती. अशी थोडीशी घातलीत ना तर लहान मुलांसाठी पण एकदम परफेक्ट अशी ही खिचडी आहे. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी अशा पद्धतीची खिचडी बनवली नसेल तर नक्की बनवून बघा. त्याच्यावरती आपल्याला तूप घालायचं आहे, साजूक तूप. आणि जर तुमच्या तब तुमची तब्येत बरी नसेल, तुमच्या तोंडाला टेस्ट नसेल तर तुम्ही ह्याच्याबरोबर लोणचं घ्यायचं, म्हणजे खूप टेस्टी लागते, तोंडाला पण टेस्ट चांगली येते. अशी मुगाची डाळीची नवीन पद्धतीची तुम्हाला जर खिचडी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.